नमस्कार, मी Anuradha. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला व्हिडिओचा थंबनेल आणि व्हिडिओचं टायटल बघून समजलंच असेल की आपला जो हा व्हिडिओ आहे तो नवीन गौरी बसवणाऱ्यांसाठी आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच गौरी बसवत असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की गौरी कोणी बसवाव्या, गौरी कोणाकडून घ्याव्या, त्याचबरोबर जर तुम्ही एखाद्याला गौरी देणार असाल तर त्यासोबत काय काय द्यावे, तर अशा सर्व प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे तो असा की गौरी कोणी बसवाव्यात. तर ज्या दिवशी आपण गौरींचं विसर्जन करतो त्या दिवशी आपल्याकडे दोरे घेतले जातात किंवा त्याला दोरे घेणं असं म्हणतात. तर हे जे दोरे आहेत ते आपण शेतामध्ये किंवा इतर ठिकाणी कुठेतरी पुरून ठेवतो किंवा हे जे दोरे आहे त्यांचं विसर्जन करतो थोडक्यात. त्याचबरोबर जर तुमच्या गौरींचे मुखवटे जुने झाले असतील तर ते गौरींचे मुखवटेसुद्धा शेतामध्ये किंवा इतर ठिकाणी पुरून ठेवले जातात. तर गौरीचे असे जुने मुखवटे किंवा असा दोरा जर एखाद्या व्यक्तीला सापडला तर ती व्यक्ती आपल्या घरी गौरी बसवू शकते. तर गौरीचा दोरा किंवा मुखवटा जर तुम्हाला सापडला नसेल तर तुम्हाला गौरी बसवायला परवानगी नसते, कारण असं मानलं जातं की गौरीचा दोरा किंवा मुखवटा न सापडता गौरी जर तुम्ही बसवल्या असतील तर तो अपशकून मानला जातो किंवा काही घरामध्ये गौरी धार्जिन नसतात त्यामुळे गौरी बसवल्या जात नाहीत. जर तुम्हाला गौरीचा दोरा किंवा गौरीचा मुखवटा सापडला असेल तर तुम्ही गौरी बसवू शकता. ते सुद्धा तुमच्या मनात काही शंका असेल तर तुम्ही ब्राह्मणाकडून विचारून या गौरीची पूजा किंवा स्थापना करू शकता किंवा त्याची माहिती विचारू शकता. तर ज्यांना गौरीचा दोरा किंवा मुखवटा सापडला आहे त्याच व्यक्तींनी गौरी बसवायची आहे. तर गौरी कोणाकडून घ्यावी? जर तुम्हाला गौरीचा मुखवटा किंवा दोरा सापडला असेल तर गौरी आपण कोणाकडून तरी घेतो, कारण स्वतःहून तर आपण गौरी आणू शकत नाही किंवा आणायची नसते. तर ही गौरी जी आहे ती तुम्ही तुमच्या आईकडून घेऊ शकता, तुमच्या मामींकडून घेऊ शकता किंवा तुमच्या नंदेकडून घेऊ शकता किंवा इतर रिलेटिव्ह असतील तुमचे, बहीण किंवा एखादे नात्यातले कोणी असतील तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही ह्या गौरी घेऊ शकता. जर तुम्हा तुमच्या रिलेटिव्हमध्ये कोणाकडे गौरी नसतील तर तुम्ही तुमच्या मैत्रिणीकडून सुद्धा या गौरी घेऊ शकता. तर गौरीसोबत काय काय द्यायचं असतं तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर गौरीचे मुखवटे कशा पद्धतीने तुमच्याकडे बसवले जातात यावर डिपेंड असतं की गौरी मुखवटे कशा पद्धतीचे घ्यायचे. गौरी देत असताना आपल्याला गौरीचे मुखवटे तांब्याचे द्यायचे, पितळेचे द्यायचे किंवा शाडूचे द्यायचे किंवा फायबर बॉडी वगैरे असतील त्या द्यायच्या. अगोदर त्यांना विचारायचं आहे की तुमच्याकडे कशा पद्धतीने मुखवटे बसवले जातात.
शक्यतो सगळीकडे शाडूचे मुखवटेच बसवले जातात. तर हे आपल्याला मुखवटे द्यायचे आहेत. तर मुखवटे देत असताना फक्त आपल्याला रिकामे मुखवटे द्यायचे नसतात. तर हे जे मुखवटे आहेत या मुखवट्यांसोबत आपल्याला हळदी कुंकू द्यायचं असतं, विड्याची पंचवीस पानं द्यायची असतात. त्याचबरोबर तुम्हाला ओटी द्यायची असते. गहू जसं की आपल्याला एक ब्लाऊज पीस द्यायचा आहे, त्याच्यावरती हळकुंड, खारी, खोबरं, तांदूळ, विलायची अशी पाच जिन्नस ठेवून ओटी द्यायची आहे गौरीसोबत. आणि आपण ज्यांना गौरी देत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला साडी चोळी द्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गौरीसोबत कुठलेही पाच मिठाईचे पदार्थ मिठाई द्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला डाळी, साळी, गहू, साखर या गोष्टीसुद्धा आपल्याला गौरीसोबत द्यायच्या असतात. त्या अगदी एक मूठ मूठ भरून दिल्यात तरी चालतील, परंतु आपल्याला डाळी, साळी, गहू, साखर या ज्या गोष्टी आहेत त्या आवर्जून द्यायच्याच आहेत. त्याचबरोबर गौरीसोबत आपल्याला तुम्ही पाच प्रकारची फळं देऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला काही खेळणी द्यायची आहेत. तर गौरी देत असताना गौरीसोबत काही ठिकाणी गौरीची जी बाळं आहेत तीसुद्धा दिली जातात, परंतु ते ऑप्शनल आहे. तुम्ही फक्त गौरी दिल्यात तरीसुद्धा चालतं. आणि आपल्याला गौरीचे मुखवटे देत असताना ते मुखवटे रिकामे द्यायचे नाहीत किंवा जसे बाजारातून आणले आहेत तसेच द्यायचे नाहीत. तर गौरीला आपल्याला हळदी कुंकू लावून न नाकामध्ये नथ घालायचे आहे, त्याचबरोबर गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायचं आहे आणि मग हे मुखवटे आपल्याला द्यायचे आहेत. तर गौरी सोबत आपल्याला एक छोटासा गणपतीसुद्धा द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गौरी गणपती द्यायचे आहेत. ज्यावेळेस तुम्ही या गौरी गणपती घेऊन जाता त्यावेळेस या गौरींचं वाजत गाजत असं स्वागत केलं जातं. त्यांना वा घरासमोर सडा रांगोळी करून त्यानंतरच गौरींना घरामध्ये नेलं जातं. आपल्याकडे जी व्यक्ती गौरी घेऊन आली आहे त्यानंतर आपल्याला एक पाच किंवा सात सुवासिनींना बोलवायचं आहे हळदी कुंकवासाठी. त्यानंतर आपल्याला हे जे गौरीचं सामान आहे ते सोडायचं आहे. गौरींचं वाजत गाजत घरामध्ये आपल्या स्वागत करायचं आहे. तर एका मोठ्या ताटामध्ये भरपूर असं धान्य घ्यायचं आहे आणि त्या धान्यामध्ये हे मुखवटे ठेवायचे आहेत. त्याचबरोबर हळदी कुंकू ठेवायचं आहे, एक गणपती ठेवायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला गौरींना घरामध्ये आणायचं आहे. गौरी घरामध्ये आणल्यानंतर आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या तिथे आपल्याला या गौरींना ठेवायचं आहे, जोपर्यंत आपण बाकी तयारी करत नाही तोपर्यंत. तर पहिल्या वर्षी गौरीचे मुखवटे हे उभे केले जात नाहीत, तर पहिल्या वर्षी गौरी या पाठावरती बसवले जातात. तर पाठावरती गौराई बसवत असताना आपल्याला काय करायचं आहे, एक स्वच्छ जागा करून घ्यायची आहे. बाजूला रांगोळी काढायची आहे. रांगोळीच्या मधोमध आपल्याला पाट ठेवायचा आहे. पाठावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत मूठ भरून आणि ते तांदळावरती आपल्याला एक कलश ठेवायचा आहे. कलशाच्या दोन्ही बाजूंना दोन गौराई मांडायच्या आहे. उजव्या आणि डाव्या बाजूला दोन्ही गौराई मांडायच्या आहेत. तर कलश स्थापन करत असताना कलशाला स्वच्छ धुवून त्यावरती आपल्याला कुंकवाचं स्वास्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर कुंकवाची बाजूने पाच बोटं ओढायची आहेत. कलशामध्ये आपल्याला अर्धा असा कलश पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तांदूळ, सुपारी, एक फूल असं सर्व साहित्य टाकायचं आहे आणि त्यावरती आंब्याची किंवा खाऊची पाच पानं ठेवून त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. तर पहिल्याच वर्षी फक्त कलश स्थापना केली जाते. त्यानंतर गौरीचे जे मुखवटे आहेत ते आपण उभा करायचे असतात किंवा उभ्या गौराई करायच्या असतात. जी व्यक्ती आपल्याला गौरी घेऊन आले आहे किंवा आपल्याकडे जी व्यक्तीने गौरी दिलेल्या आहेत त्या व्यक्तीला आपल्याला हळदी कुंकू लावून खणा नारळाने तिची ओटी भरायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही गौराई बसवू शकता. जर तुमचे गौरी बसवण्याबाबत आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.